नमस्कार, पुरंदर रिपोर्टर मध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण आहोत पुणे आणि सातारा जिल्ह्याच्या सीमेवरती वसलेल्या वीर धरणामध्ये. वीर धरण हे पावणे दहा टीएमसीचं असलेलं आज दोन जुलै तारखेला या धरणामध्ये जवळजवळ त्र्याहत्तर टक्के पाणीसाठा झालेला आहे. मागच्या वर्षी याच महिन्यात याच तारखेला या धरणामध्ये केवळ बावीस टक्के पाणीसाठा होता. या धरणातून निरा डावा कालवा आणि निरा उजवा कालवा या अ, डाव्या आणि उजव्या कालव्याद्वारे मोठ्या प्रमाणात शेतीसाठी सिंचनाची सोय झाल्यामुळे या धरणाच्या पाण्यावरती मोठ्या प्रमाणात बागायती क्षेत्र झालेलं आहे. निरा डाव्या कालव्यामध्ये बारामती, पुरंदर, इंदापूर या भागातील शेतकरी, तर निरा उजव्या कालव्याद्वारे फलटण, पंढरपूर या भागातील शेतकरी या अ, धरणातील पाण्याच्या शेतीतून अ, सिंचनासाठी सोय केलेली आहे. आज अखेर या धरणामध्ये पाणीसाठा त्र्याहत्तर टक्के झालेला आहे. मागच्या आठ ते दहा दिवसापूर्वी याच धरणातून सुमारे तीस हजार क्युसेक्स वेगाने नीरा नदीमध्ये विसर्ग सोडण्यात आलेला होता, परंतु यावर्षी पहिल्यांदाच जुलै महिन्यात त्र्याहत्तर टक्के पाणीसाठा झालेला आहे. आपण वीर धरणामधील अ, कर्मचारी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. वीर धरणावरील कर्मचारी आहेत विजय वाल्मिक, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार, काय सांगताल आपण, आज या तारखेला वीर धरणामध्ये त्र्याहत्तर टक्के पाणीसाठा आहे.
नमस्कार. हो.
अ, आता निरा डावा कालवा आणि उजव्या कालव्याद्वारे किती टक्के प- किती क्युसेक्सने विसर्ग सोडण्यात आलेला आहे?
आता निरा डावा कालवा हा सहाशे क्युसेसने चालू आहे. निरा उजवा कालवा हा बाराशे क्युसेसने चालू आहे आणि नदीमध्ये विसर्ग तीन हजार सातशे शहाण्णव क्युसेस आणि एस्केपद्वारे चौदाशे क्युसेस असा मिळून सात हजार क्युसेस नदीमध्ये पाणी सध्या सोडण्यात आलेलं आहे.
त्र्याहत्तर टक्के पाणी साठा आहे आता, पण अ, धरणाचं शंभर टक्के व्हायला अजून किती दिवस लागतील आपल्याला?
आत अजून तरी अं, ऑगस्टच्या महिन्यापर्यंत शंभर टक्के ठेवण्यात येत नाही. त्याला आत्ता अ, आपल्या धरणाची लेवल मेंटेन ठेवण्यासाठी हा नदीमध्ये विसर्ग करण्यात येत आहे.
कसा विसर्ग कसा येतोय धरणामध्ये, आता किती प्रमाणात विसर्ग येत आहे?
आता सध्या धरणामध्ये निरा देवघर धरण चाळीस टक्के आहे आणि पंचावन्न टक्के भाटघर धरण आहे. अ, ह्या ह्यांच्या कॅचमेंट एरियामध्ये अ, संततधार चालू असल्यामुळे त्या वड्या नाल्यांना पूर येत आहे. त्यामुळे आपल्या धरणात ते सर्व पाणी एकत्रित होत आहे. त्यामुळे आपल्या धरणाची लेवल मेंटेन ठेवण्यासाठी गेटचे दरवाजे उघडण्यात येतात. कधी एक उघडतो, कधी दोन उघडतो, आपलं तीन उघडतो, कधी पाच उघडतो. अशी लेवल आपण मेंटेन का करण्यासाठी लेवल धरणाचा विसर्ग गेटद्वारे सोडण्यात येतो. नीरा खोऱ्यातील गुंजवणी धरण, नीरा देवघर धरण, भाटघर धरण ह्या एरियामध्ये मोठ्या प्रमाणात संततधार चालू असल्यामुळे वड्या नाल्यांना पूर येत असल्यामुळे आपल्या वीर धरणात हा पाणीसाठा उपलब्ध होत आहे. तर शंभर टक्क्याच्या मार्गावर असल्यामुळे आपल्याला धरणाची लेवल मेंटेन ठेवण्यासाठी आज आपण नदीमध्ये गेटद्वारे विसर्ग सुरू केलेला आहे.
यावर्षी धरणामध्ये जून महिन्यातच नीरा नदीमध्ये जवळजवळ तीस हजार क्युसेक्सने वेगानं पाणी सोडण्यात आलं होतं. धरणामध्ये आत्ता सुद्धा जुलै महिन्यात मोठ्या प्रमाणात विसर्ग येत आहे. मोठ्या नीरा खोऱ्यातील धरणामध्ये मोठ्या प्रमाणात संततधार पडत असून त्यामुळे ओढ्या नाल्यांना पूर येत आहे आणि या पुराचे पाणी या धरणामध्ये मोठ्या प्रमाणात येत असून यामुळे या धरणाचं शंभर टक्के भरण्याच्या मार्गावरती आहे. पुरंदर रिपोर्टरसाठी मी विजय लकडे, वीर पुरंदर.